नमस्कार, Savita's Pakkalaमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत tikhat puri. तर त्यासाठी मी काय काय घेतले ते तुम्हाला सांगते. मी घेतलेले आहे 2 कप गव्हाचे पीठ, थोडीशी कोथिंबीर, त्यासाठी लागणार आहे थोडासा 2 टेबलस्पून रवा, चवीपुरतं मीठ, ओवा, कसुरी मेथी, लाल तिखट, हळद, डाळीचे पीठ, तीळ, काश्मिरी लाल मिरची पावडर आणि धने पावडर. तर चला आपण करायला घेऊया आता tikhat puri. तर हे मी घेत आहे 2 कप गव्हाचे पीठ, त्यामध्ये घालणार आहे 2 टेबलस्पून डाळीचे पीठ, 2 टेबलस्पून रवा, 2 टीस्पून ओवा, 2 टीस्पून तीळ, ही आहे धने पावडर, ही पण आपण 2 टीस्पून, ही 1 टीस्पून हळद, 2 टीस्पून लाल तिखट मिरची आणि थोडीशी कसुरी मेथी. ही आहे काश्मिरी लाल मिरची 1 टीस्पून आणि चवीपुरते मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. सर्व मिश्रण आता आपण एकत्र करून घेणार आहे आणि व्यवस्थित मळून घेणार आहे. तर सर्व मिश्रण एकत्र करून थंड पाण्यामध्ये मळलं तरीही काही हरकत नाही. तर हे पीठ मळताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, पीठ थोडंसं घट्ट मळा, एकदम पातळ मळू नका किंवा मीडियमही नाही, थोडंसं घट्ट असू द्या. तर बघा अशा पद्धतीने आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर थोडंसं तेल टाकून छान पीठ व्यवस्थित मळून घ्या आणि व्यवस्थित गोळा करून घ्या त्याचा. तर बघा आपला गोळा तयार झालेला आहे. या पद्धतीने पीठ मळा. 5 ते 10 मिनटं भिजत ठेवलं तरी काहीही हरकत नाही, नाही भिजवलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही. तर अशा पद्धतीने मी गोळे करून घेतलेले आहेत. तर आता आपण थोडंसं तेल लावून puri लाटायला घेऊया. तर अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या लाटून घेणार आहे. साधारण बघा मी ह्या साईजमध्ये puri लाटली आहे. तर अशा पद्धतीने त्या गोळ्यांचे जे आपण गोळे केले होते त्याची एवढ्या साईजमध्ये puri होते. तुम्हाला कसा साईज हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पुरीचा गोळा करून घ्या. तर या साईजमध्ये मी सगळ्या पुऱ्या लाटून घेतल्यात आता. तर ह्याच्यामध्ये एक दुसरी ट्रिक आहे. सकाळच्या गडबडीत मुलांना जर शॉर्ट ब्रेकसाठी तुम्हाला puri द्यायची असेल तर मोठा पोळीसारखा पोळीला जो हुंडा घेतो तसा हुंडा घ्या, मोठा लाटा तो, आणि त्याच्यामध्ये तुमच्याकडे एखादी वाटी किंवा छोटा डबा असेल त्याने पटकन 4 पुऱ्या अशा तुमच्या एका वेळी होतील की घाई गडबडीच्या कामात एका वेळी 2 हुंडे लाटले की 8 पुऱ्या होऊन जातील. शॉर्ट ब्रेकसाठी हा फास्ट होण्यासाठी चांगली ट्रिक आहे ही. तर अशा पद्धतीने तुम्ही एका वेळी 4 पुऱ्या करू शकता. इव्हन हे मिश्रण तुम्ही ड्राय रात्री मिक्स करून ठेवलं आणि सकाळी पटकन मळलं तरीसुद्धा चालू शकतं.
तर बघा, अशा पद्धतीने मी ह्या पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. ही ट्रिक खूप सोपी पडते, गडबडीत घाईच्या कामात हा उपाय अतिशय उत्तम उपाय आहे आपल्यासाठी. तर आता ह्या पुऱ्या माझ्या लाटून झाल्यात. आता आपण ह्या पुऱ्या तळून घेऊया. पुरी तळताना एक गोष्ट लक्षात ठेवा, गॅस हा थोडासा मोठा ठेवा. एकदम बारीक गॅसवर पुरी पटकन तळली जात नाही, ती तेल जास्त पिते. आणि शक्यतो ही पुरी तळताना कुरकुरीत तळा, खुसखुशीत तळा आणि जास्त वेळ तळली म्हणजे ती छान कुरकुरीत होते. तर बघा, अशा पद्धतीने मी जशी पुरी तळत आहे या पद्धतीने पुरी तळा. मुलांना शॉर्ट ब्रेकला किंवा आपण प्रवासात जरी ही पुरी खाल्ली तरी छान खुसखुशीत आणि कुरकुरीत लागते. अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या तळून घेणार आहे. तर माझ्या पुऱ्या बऱ्यापैकी तळून झालेल्या आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.